भटक्या कुत्र्याचे पहिले करा, हे मात्र महत्वाचं.
आठ दिवसाची साहेब तुम्हाला आम्ही नगर परिषदेला, प्रशासनाला आठ दिवसाची वेळ देतो. त्यानंतर आम्ही सगळे गावातले कुत्रे जितके धरणं होतील तितके धरून इथं आणून सोडू.
तेवढे आणणार पाहिजे, आणून सोडणार.
परंतु ती कुठं नसबंदी केली हे कोणालाच कळलं नाही, कारण कुत्रे येऊन इथं साक्ष नाही देणार ना आमची नसबंदी झाली म्हणून. मग प्रशासनानं नसबंदी आणून काय केलंय हे अंबाजोगाईकराला कळलं पाहिजे.
पाच मिनिटात आलो, झालं व्हिडिओ पाच मिनिट.
लाखो रुपयांचा खर्च झाला असेल त्या नसबंदीवरती, पण झाली का खरंच?
त्यांनी ते कुत्र्यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे, नाही तर आम्ही तिथले कुत्रे पकडून इथं शिव मॅडमच्या दरवाजात आणून ठेवतात.
परळीला पाहतो, परळीला कुत्र्यांची नसबंदी केली साहेब. परळीला तिथल्या एजन्सीनं कुत्रे धरू धरू त्यांचं निर्बीजीकरण केलं. अंबाजोगाईत एक कुत्रे धरलं नाही. आज ते कुत्रे लेकरं धरायलेत.
अंबाजोगाई शहरातील भटक्या कुत्र्यांच्या हैदोसाबाबत प्रसिद्ध झालेल्या वृत्तानंतर आता नागरिक आक्रमक झाले आहेत. प्रशासकीय अनास्था आणि कागदोपत्री घोडे नाचवणाऱ्या नगर परिषद प्रशासनाविरुद्ध शुक्रवारी क्रांतीनगर भागातील संतप्त नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. येत्या सात आठ दिवसांत भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा शहरातील कुत्रे पकडून नगर परिषद कार्यालयात सोडू, असा आक्रमक इशारा यावेळी देण्यात आला आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे चिमुरडी राबिया शेख हिच्यासह अनेक नागरिक जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर समाजसेवक सुनील जगताप, विशाल पोटभरे, किशोर वामनराव, युसुफ शेख, शेख बाबा, जीवन घाडगे, सुरेश रानबा सरवदे यांच्यासह अनेक नागरिकांनी नगर परिषदेवर धडक दिली. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे लहान मुलांचे आणि वृद्धांचे प्राण धोक्यात आले असून प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. प्रशासक राजवटीच्या काळात भटक्या कुत्र्यांच्या नसबंदी आणि लसीकरणासाठी स्टेरिलायझेशन आणि वॅक्सिनेशन एक मोठे टेंडर काढण्यात आले होते, अशी माहिती समोर येत आहे. मात्र धक्कादायक बाब अशी की हे टेंडर कोणत्या एजन्सीला मिळाले, शहरात किती कुत्र्यांवर प्रत्यक्ष कारवाई झाली, लसीकरणाच्या नावाखाली खर्च झालेले लाखो रुपये नक्की कुणाच्या खिशात गेले, हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. शहरात कुत्र्यांची संख्या घटण्याऐवजी वाढतच असल्याने हे टेंडर म्हणजे निव्वळ कागदोपत्री भ्रष्टाचार तर नाही ना, अशी शंका आता नागरिक उघडपणे व्यक्त करत आहेत. लाखो रुपये खर्च होऊनही जर परिस्थिती सुधारत नसेल तर या निधीच्या गैरवापराची चौकशी का होऊ नये, असा सवालही उपस्थित होत आहे. निवडणुका संपून आता शहराला नवे लोकप्रतिनिधी आणि समित्या मिळाल्या आहेत. मात्र प्रशासकाचा काळ असो वा आताची लोकशाही, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न सुटण्याऐवजी अधिकच जटिल झाला आहे. शेजारील परली शहर जर ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन कुत्र्यांचा प्रश्न सोडवू शकते, तर अंबाजोगाई नगर परिषद मुहूर्त कधी शोधणार, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. नागरिकांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की जर सात आठ दिवसांत ठोस कार्यवाही दिसली नाही तर होणाऱ्या आंदोलनाला नगर परिषद प्रशासन जबाबदार असेल. आता चेंडू प्रशासनाच्या कोर्टात आहे. मुख्याधिकारी यावर तातडीने अंमलबजावणी करणार की नेहमीप्रमाणे फाईल दाबून ठेवणार, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
आमचे मत, अंबाजोगाईच्या सत्तेत बसलेल्यांनी हे लक्षात घ्यावे की हे केवळ भटक्या कुत्र्यांचे संकट नसून जनतेच्या विश्वासाचा प्रश्न आहे. जर जनतेला रस्त्यावर उतरून कुत्रे नगर परिषदेत सोडण्याची वेळ आली तर ती लोकशाहीसाठी आणि प्रशासनासाठी अत्यंत नामुष्कीची बाब ठरेल. तुम्ही आंदोलनाच्या इशाऱ्याशी सहमत आहात का? नगर परिषदेने आता तरी जागं व्हायला हवं. कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा.
अंबेजोगाई शहरात सध्या मोठ मोठ्या प्रमाणामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रश्न वाढलेला आहे. प्रत्येक गल्लीमध्ये शंभर दीडशे असे भटके कुत्रे इतके माजलीत की लहान लेकरं, शेळ्या, मेंढ्या यांना फिरणं सुद्धा मुश्किल झालंय. आमच्या लालनगर, क्रांतीनगर परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचा इतका प्रचंड प्रमाणामध्ये वावर झालाय की गल्लीतून चालताना सुद्धा अवघड आहे. लहान मुलं शाळेत जाणं मुश्किल आहे, बाहेर खेळणं मुश्किल आहे. ज्यांच्या काही बकऱ्या वगैरे शेळ्या मेंढ्या काय पाळतात लोक, अशांच्या सर्रास बकऱ्या फाडलेल्या आहेत, त्यांची दादना फिर्या, त्यांनी नुकसान भरपाई कोणाकडे मागायची? एकतर जीवापाड त्यांच्यावर जपायचं, लहान लेकरांना जपायचं, शेळ्या मेंढ्यांना जपायचं आणि कुत्र्याने त्यांचा चावा घ्यायचा, फाडायचा. गेल्या एक महिन्यापूर्वीच असे काय प्रकार तिथं झाला होता की एका लहान मुलीला प्रचंड प्रमाणात चावा घेतला होता. ती मुलगी कित्येक दिवस ॲडमिट होती. नगरपालिका प्रशासन प्रशासन प्रशासकाच्या काळात तरी काय केलंय त्यांनी? आणि आता नगराध्यक्ष बसलेत, पूर्ण सभागृह अस्तित्वात आलंय, नगरसेवक तयार झालेत, सगळे निवडून आलेत, तरी या विषयावर कुणालाही काहीही बोलू वाटत नाही. ही खेदाची बाब आहे. शहरातल्या प्रत्येक गल्लीत असे कुत्रे आहेत आणि प्रत्येक नागरिकाला याचा त्रास आहे. फक्त कुणी बोलना, कुणी व्यक्त होईना, पण किती दिवस हे सहन करणार आहेत आम्ही तरी? शेवटी आमच्या लेकरांच्या जीवावरती कुत्रे उठलेत ना, मग नगरपालिकाने त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. त्यांनी जर का बंदोबस्त नाही केला तर आम्ही आमच्या पद्धतीने नगरपालिकेचा बंदोबस्त नक्की करू.
ची मूळ मागणी अशी आहे, पहिली मागणी की जे भटके कुत्रे आहेत लालनगर क्रांतीनगर प्रभागातले, ज्यांचा लहान मुलांवर या मागच्या एक महिन्यापासून भरपूर चावे चावण्याचा प्रकार, लचके तोडण्याचे प्रकार झालेले आहेत. त्याच्यानंतर नगरपालिकेने त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही ना तिथलं कुणी काही काही बोललं. आमचं पुढ नगरपालिकेला एवढं निवेदन आहे, या आठ दिवसामध्ये तिथं त्यांनी ते कुत्र्यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे, नाही तर आम्ही तिथले कुत्रे पकडून इथं शिव मॅडमच्या दरवाजात आणून ठेवतात. पहिली गोष्ट आहे, कारण की आम्हाला आम्ही माणसं आहेत, आम्ही बी ह्या शहराचे नागरिक आहेत आणि आम्हालाही जगण्याचा आणि मूलभूत सुविधेचा अधिकार आहे. आता दुसरा एक प्रश्न आहे ते भीमटेकडी आणि आकाशनगर इथल्या पाण्याचा प्रश्न आहे. तिथले पंध वर्षानुवर्ष पंधरा वर्षापासून ते पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. मूलभूत प्रश्नासाठी आमच्या लोकांना झगडावं लागतं, ते अजून बी पूर्ण झालेले नाहीत. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की रमाई आवास योजनेमध्ये जे यांनी आता सुरू केले की पूर्ण घरपट्टी भरा, सगळीच भरा, नंतरच पी टी आर, तसं न होता काहीतरी शुल्क घेऊन ते न त्यांना पी टी आर देण्यात यावी, जेणेकरून की त्या घरकुल योजनेचा सर्वांना फायदा व्हावा, लाभ भेटावा. आणि ओपनमधले जे आमचे मुस्लिम बांधव आहेत, दलित मुस्लिम बांधव राहणार, मुस्लिम बांधव तिथं राहणारे, त्यांना प्रधानमंत्री आवास योजना चालू करण्यात यावी.
अब्दुल काय चालू करण्यात यावी. त्यांचं एक म्हणणं आहे की बाबा ते मालकी हक्कात नाहीत, पन्नास पन्नास वर्षांनी तिथं राहतात आणि आमच्या अजून मालकी हक्क नाही. काय करते तिथले प्रशासन, काय करते इथले प्रतिनिधी, त्यांनी करायला पाहिजे ना. आणि जर ह्या मागण्या पूर्ण होणार नसतील तर आम्ही अजून आठ दिवसांना याच्यावर तीव्र आंदोलन करू आणि आमच्या आमच्या प्रकारे कसं आंदोलन करायचे ते आम्ही दाखवून देऊ.
लालनगरमध्ये एक नगर परिषदचा कर्मचारी आहे, तो सतत कुत्र्यांना एक वेस्टेज आणून खाऊ घालतो. माजी कर्मचारी आहे तो, वेस्टेज आणून त्यात ते घालतो. त्याच्या पाठीमागे कमीत कमी पंधरा ते वीस कुत्रे एक आपल्या अर्ध्या किलोमीटरपासून सण जातात. त्या ठिकाणी एखादा बुजुर्ग माणूस, एक म्हातारा माणूस किंवा मुलं कुणी येत असेल तर ते कुत्रे त्या लेकरावरती अटॅक करतात. असेच दोन तारखेला गेल्या जानेवारीला दोन तारखेला एका आपल्या लहान बालिकेवर कुत्र्याने अटॅक केला आणि अटॅक एवढा केला की जीव घेणा गेला. ती कशी त्याच्यातून उपचार घेऊन बचावली. परंतु या नगरपालिकेला तेवढं क्लिप वगैरे देऊन आम्ही त्यांना सतत सांगून सुद्धा काही त्याचा उपयोग झाला नाही. जर एक आठ दिवसात त्याचा नाही बंदोबस्त झाला तर आम्ही तिथले सर्व काही आहे ते कुत्रे आम्ही आणून आम्ही नगरपालिकेमध्ये सोडू.
नगर परिषदच्या वतीने काही लसीकरण वगैरे झालं होतं का?
नाही, काही झालेलं नाही आमच्या बघण्यात तर काही झालेलं नाही.
आमच्या बघण्यात तर झालेलं नाही, सो माग स्वप्नात झालं असं, आमच्या बघण्यात तर कुठं झालं नाही.
अशी पाठीमागे चर्चा होती की नगर परिषदेने त्या पद्धतीचं टेंडर वगैरे काढलं होतं प्रशासकाच्या काळात कुत्र्यांच्या नसबंदीचं, परंतु ती कुठं नसबंदी केली हे कुणालाच कळलं नाही.
आणि पाण्याचा प्रश्न एवढा
कारण कुत्रे येऊन इथं साक्ष नाही देणार ना आमची नसबंदी झाली म्हणून. मग प्रशासनानं नसबंदी आणून काय केलंय हे अंबाजोगाई करायला कळलं पाहिजे.
पाच मिनिटात आलं, झालं व्हिडिओ पाचच मिनिटात आलं
लाखो रुपयांचा खर्च झाला असेल त्या नसबंदीवरती, पण झाली का खरंच? किती कर्मचारी आणि कोणते कर्मचारी, कोणती तुमची सोस याची कोणती काय म्हणतात त्याला यार, कंपनी, एजन्सी, कोणती कंपनी फिरली, कोणती एजन्सी फिरली कुत्रे पकडत?
एजन्सी.
एकही नाही. आज आपण परळीला पाहतो, परळीला कुत्र्यांची नसबंदी केली साहेब. परळीला तिथल्या एजन्सीनं कुत्रे धरू धरू त्यांचं निर्बीजीकरण केलं. अंबेजोगाईत एक कुत्रे धरलं नाही. आज ते कुत्रे लेकरं धरायलेत. लहान मुलांचं जगणं मुश्किल झालंय.
पुन्हा नंतर पाण्याचा प्रश्न आहे. कमीत कमी दहा वर्षापासून त्या पाण्याची प्लॅनिंग झालेली आहे. आता लोकसंख्या वाढली, ज्या गल्लीमध्ये चार इंची पाईपलाईन आहे ती चार इंचीच पाईपलाईन आहे, परंतु माणसाचं आणि कनेक्शनसुद्धा वाढले, पाणी त्या लोकांना पुरत नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आता बराचसा पाण्याचा हमेशा येणाऱ्या काळात जर नाही झाला तर आम्ही त्या पण ती घागर मोर्चा आम्ही नगरपालिकेवर काढू. कारण एका एका गल्लीमध्ये पाच पाच वर्षापासून त्या पाण्याचा जसा तसाच प्रश्न आहे. तिथल्या प्रतिनिधीने काहीच केलं नाही आतापर्यंत.